स्वातंत्र्य लढ्यातील सेनानी आणि शहीदांना वंदन आणि राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या वंदे मातरम गीतामध्ये अल्पाक्षरत्व, अर्थपूर्णता आणि अर्थसंपन्नता ही तीन प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. मातृभूमीचे साक्षात चित्र प्रत्येकाच्या हृदयात कोरण्याचे सामर्थ्य या गीतामध्ये आहे. हे मातृभूमीचे स्तवन तर आहेच, पण त्याशिवाय त्यामध्ये मातृभूमीच्या कर्तृत्वाचे, तिच्या श्रेष्ठत्वाचे आणि आदरणीय स्वरूपाचे चित्रही रेखाटले आहे. वंदे मातरम हे एक मातृभूमीचे अमर स्त्रोत आहे आणि त्याचा गजर देशभरात घुमत असताना पनवेलमध्येही वंदे मातरम गीताचे भव्य स्वरूपात समूह गायन झाले. नवीन पनवेलमधील बाठिया विद्यालयाच्या मैदानावर झालेला हा राष्ट्रप्रेमी उत्सव मातृभूमीप्रती अभिमान, एकता आणि देशभक्तीची भावना जागवणारा अविस्मरणीय अनुभव ठरला. वंदे मातरम या राष्ट्रगीताच्या 150व्या वर्षानिमित्त भारतीय जनता पक्षातर्फे देशभरात 150 ठिकाणी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्या अनुषंगाने शुक्रवारी महाराष्ट्र प्रदेश आणि उत्तर रायगड भाजपच्या वतीने नवीन पनवेलमधील के. ए. बाठिया विद्यालय येथे वंदे मातरम समूह गायन विशेष कार्यक्रम राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने अभिनेते आणि राष्ट्रविचारांचे प्रसिद्ध व्याख्याते शरद पोंक्षे यांचे प्रमुख वक्ते म्हणून वंदे मातरम गीताची पार्श्वभूमी आणि महत्त्व यावर मार्गदर्शन झाले. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, प्रदेश सदस्य बाळासाहेब पाटील, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, दिबांचे चिरंजीव अतुल पाटील, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, ज्येष्ठ नेते वसंत भोईर, श्रीनंद पटवर्धन, सुनील घरत, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, दीपक बेहरे, चारुशिला घरत, जिल्हा उपाध्यक्ष गणेश कडू, माजी शहर अध्यक्ष अनिल भगत, जयंत पगडे, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा प्रिया मुकादम, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, भाजपचे पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, नवीन पनवेल अध्यक्ष दशरथ म्हात्रे, पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, कळंबोली मंडळ अध्यक्ष अमर पाटील, कामोठे मंडळ अध्यक्ष विकास खरत, खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, ब्रिजेश पटेल, कामगार आघाडीचे प्रदेश सचिव संजय भगत, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, माजी नगरसेवक मनोज भुजबळ, मनोहर म्हात्रे, बबन मुकादम, रवींद्र भगत, तेजस कानपिळे, नरेश ठाकूर, समीर ठाकूर, सुनील बहिरा, प्रभाकर बहिला, माजी नगरसेविका सुशीला घरत, राजेश्री वावेकर, प्रीती जॉर्ज, वृषाली वाघमारे, माजी पंचायत समिती सदस्य निलेश पाटील, जिल्हा सदस्य जितेंद्र म्हात्रे, ॲडव्होकेट चेतन जाधव, सांस्कृतिक सेलचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पटवर्धन, चिन्मय समेळ, युवा मोर्चाचे नवीन पनवेल अध्यक्ष मयूर कदम, पनवेल अध्यक्ष हिमेश बहिरा, रोहित जगताप यांच्यासह पदाधिकारी, स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी उपस्थित होते.
यावेळी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी मातृभूमीबद्दलचा अभिमान अधिक वृद्धिंगत व्हावा आणि वंदे मातरम गीताची प्रेरणा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. देशभक्तीचे हे वातावरण बघून प्रभावित झालो आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांना समाजातील सुखदुःखाची जाण आहे, त्यामुळे ते अशी समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात असे सांगितले.
कितीही सामर्थ्यवान देश असला, राज्यकर्ते असले तरी सुद्धा आपल्या मूलभूत जीवनामध्ये आपल्याला जर बदल करता नाही आला तर मातृभूमीचं शब्दांनी प्रेम हे व्यर्थ आहे. आणि म्हणून कृतीमध्ये त्या ठिकाणी यावं असं वाटत असेल तर पर्यावरणाचा समतोल आपण सावरला पाहिजे. Air pollution, water pollution, noise pollution, जलप्रदूषण, हवा प्रदूषण आणि ज्याला आपण एकूण आवाजाचं प्रदूषण या सगळे रोखण्याची गरज आहे. आज पोंक्षे साहेबांनी आपल्या देशाच्या तत्कालीन काही घटकांनी केलेल्या चुका देशाच्या विकासाकरता आज नड म्हणून त्या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत, याचं वर्णन केलं. मी विश्वासाने सांगतो की शेवटी देश राज्यकर्त्यांचा नसतो, देश हा जनतेचा आहे. पक्ष येतील, पक्ष जातील, नेते येतील, नेते जातील, परंतु भूमी तीच राहील आणि जनता तीच राहणार आहे. आणि ह्या जनतेच्या हिताकरता इन अ लार्जर इंटरेस्ट आपल्याला सगळ्यांना निश्चितपणे ध्येय मनाशी बाळगलं पाहिजे आणि त्या ध्येयपूर्तीकरता आपल्याला झटलं पाहिजे. आज प्रशांत ठाकूर सारखा एक अतिशय ज्याला समाजातल्या सर्व सुखदुःखाची कल्पना आहे आणि त्याच्या सर्व सहकारी ज्या पद्धतीनं या ठिकाणी काम करू लागले आहेत हे बघून मला निश्चितपणे आनंद आहे. भविष्यकाल आपला सर्वांचा आहे.
तर वंदे मातरमच्या कुठल्याही धर्माशी संबंध नाही. हे गीत ही आपल्या मातृभूमीला, आपल्या पृथ्वी मातेप्रती हे गीत आपल्या मातृभूमीला, आपल्या पृथ्वी मातेप्रती अर्पण केलेली आदरांजली आहे. या गीतात आपल्या देशाबद्दलची अपार श्रद्धा, प्रेम आणि अभिमान व्यक्त झाला आहे. भारतभूमीचा इतिहास अलौकिक आहे, संस्कृती अद्वितीय आहे आणि जगाच्या पाठीवर तिच्यासारखी दुसरी भूमी नाही. त्यामुळे वंदे मातरमचा खरा अर्थ प्रत्येक भारतीयाने समजून घेतला पाहिजे. हे केवळ गीत नाही तर आपल्या राष्ट्रभावनेचे, एकात्मतेचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे, असे विचार राष्ट्रविचाराचे प्रसिद्ध व्याख्याते आणि अभिनेते शरद पोंक्षे यांनी मांडले.
राष्ट्रगीत आणि राष्ट्रीयगीत काय फरक आहे असा? काय फरक आहे? आता क्रिकेटच्या भाषेत सांगतो. 100 रन काढून जो आउट होतो त्याची इतिहासामध्ये सेंचुरी मारली म्हणून नोंद होते, आणि 99 रन काढून जो आउट होतो त्या 99 आणि 100 दोघांच्या बॅटिंगची क्वालिटी तीच असते, दर्जा तोच असतो, पण 99 वर आउट होतो त्याची नोंद होत नाही.
एका रनमुळं नोंद होते, सेंचुरी, शतक मारलं म्हणून. 99ची नोंद होत नाही. राष्ट्रगीत म्हणायचं कंपल्शन असतं प्रत्येक देशातल्या नागरिकाला, राष्ट्रीय गीत म्हणायचं कंपल्शन नाही. म्हणून संसदेमध्ये काही मुस्लिम नेते जाहीरपणे असं म्हणायची हिंमत करतात, गले पे छुरी रखेंगे तो भी मैं वंदे मातरम नहीं बोलूंगा. वाह, हा फरक आहे राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीतामध्ये. मुलांनो, या देशाचा इतिहास असा अलौकिक इतिहास जगात कुठल्याही देशाला नाही. इतकी पुरातन संस्कृती जगात कुठल्याही राष्ट्राला लाभलेली नाही. अभ्यास करा, शालेय पाठ्यपुस्तकांच्या पलीकडे जाऊन शाळा शाळांमधून असे विषय शिकवले पाहिजेत. देशाचा खरा इतिहास शिकवला पाहिजे. महापुरुषांचा खरा इतिहास दडवलेला इतिहास शिकवला गेला पाहिजे, नाहीतर पुढच्या 25-30 वर्षानंतर फार भयानक परिस्थिती असेल. आज खूप कौतुकास्पद गोष्ट आहे की इतक्या मुलांच्याकडनं वंदे मातरमचं समूह गान होणार आहे. खूप छान वाटतंय, खूप बरं वाटतंय.
आमदार प्रशांत ठाकूर यांनी वंदे मातरम गीत जनमनापर्यंत आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. वंदे मातरम हे गीत सर्वांच्या अस्मितेचे प्रतीक असून ते भारतीय संस्कृतीचे आणि राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असल्याचे सांगितले.
वंदे मातरम या आपल्या सर्वांच्या अस्मितेचं प्रतीक बनलेल्या या शब्दोच्चाराला आणि हा शब्दोच्चार जिथून सुरुवात झाली त्या वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या निमित्तानं संपूर्ण देशभरामध्ये या भारतभूमीला दिलेल्या या अभूतपूर्व अशा ठेव्याचं गौरवगान करण्यासाठी देशभर कार्यक्रम संपन्न होत आहेत. केंद्र सरकार हे कार्यक्रम करत आहे, राज्य सरकार हे कार्यक्रम करत आहे आणि त्याचबरोबरीनं भारतीय जनता पार्टी देखील या निमित्तानं देशभरामध्ये कार्यक्रम करते आणि म्हणूनच हे गीत आपल्या सर्वांच्या माध्यमातून घराघरापर्यंत जावं, सामुदायिकरित्या या गीताचं गायन व्हावं. वंदे मातरमची आपण निवडक दोन कडवी म्हणून आपण हे वंदे मातरम गीत गायल्याचं समाधान नाही होत, याची प्रचिती आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना होणार आहे. आणि म्हणूनच या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी माझ्या ज्या ज्या सहकाऱ्यांनी अगदी थोड्या वेळामध्ये परिश्रम घेतलेत त्या सगळ्यांना मी सुरुवातीलाच धन्यवाद देतो. पण आपल्या सगळ्यांचं ज्या संस्थांचे प्रतिनिधी आज या ठिकाणी आलेत, अगदी अल्पावधीमध्ये दिलेल्या आमंत्रणावरून आपण सारी मंडळी, मग मंचावरची आहेत, समोरची आहेत, आपण सारी मंडळी राष्ट्रप्रेमानं भारित होऊन इथे आवर्जून उपस्थित राहिलात. आपल्या सगळ्यांनाच धन्यवाद देतो. शाळांच्याही आमच्या सर्व प्रतिनिधींचं या ठिकाणी स्वागत करतो.